बुवा माझे गुरु, त्यामुळे त्यांच्या नावाने होणाऱ्या महोत्सवात मी यापूर्वी गायलेलो आहे. यावर्षी मी परत मला शौनकनी गायला सांगितलं. ही आमची गुरुचरणी सेवा असते. याच्यामध्ये बुवांनी जे संस्कार आम्हाला दिले त्याच्यामुळे आम्ही आज जे काय आहोत ते आहोत. त्यामुळे एक कृतज्ञतेची भावना असते आणि कामामधलं सातत्य हे शौनकनी जे जपलं आहे ते बुवांची सगळी परंपरा, संगीत परंपरा पुढे नेण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. कारण सातत्याने काम करत राहिला तरच परंपरेत काही घडू शकतं, नाहीतर तात्पुरत्या फुलभाज्या असतात, त्या संपून जातात. तर तसं होऊ नये यासाठी बुवा कटाक्षाने सांगायचे की धीर धरून नेटाने काम केलं पाहिजे आणि ते संस्कार आमच्यात आहेत, त्याचा मला सार्थ अभिमान आहे आणि मला अतिशय आनंद होतो इथे गायची जेव्हा जेव्हा वेळ येते तेव्हा. पुणेकरांसमोर गायचं म्हणजे नवीन परीक्षा असते. गाण्यावर प्रेम करत राहा, गाण्याला समाजाचं सहकार्य मिळणं अत्यंत गरजेचं आहे. इथून पुढच्या काळात तर ते आणखीन गरजेचं होणार आहे. त्यामुळे गाणं आणि गाणारे कलाकार या दोन्हीवर तेवढाच जीव पुणेकरांनी आत्तापर्यंत लावला आहे, तसाच तो पुढे लावत राहतील अशी आशा आहे.